खर तर सत्यमूर्ती साहेब, तुम्ही म्हटलं ते वास्तव है. ये सच्चाई हकीकत है, हकीकत है. यहाँ पढ़े लिखे लोग वोटिंग को जाते नहीं, नहीं जाते.
नहीं जाते.
और इसका अंजाम ये है कि पढ़े लिखे जो नहीं है, वो हम पे राज कर रहे हैं.
क्या बात है!
जर तुम्ही निवडणुकीत भाग घेतला नाही तर लक्षात ठेवा सुशिक्षित लोकांनो, तुमच्यावर अशिक्षित लोक राज्य करतील. जर तुम्ही सज्जन लोकांनी मतदानाला गेले नाही, निवडणुकांना उभे राहिले नाही, तर लक्षात घ्या, दुर्जन लोक तुमच्यावर राज्य करतील. आणि गेले 75 वर्ष काय चाललेलं आहे? वॉटर, गटर, मीटर, इसके आगे का क्या है फिटर? कोईच नाही आहे. आणि म्हणून आम्ही सिंगापूर देशाचा दौरा केला. 1965ला स्वतंत्र झालेला देश आज ज्याची लोकसंख्या फक्त 65 लाख आहे, त्यातली 20 लाख बाहेरची आहे. मुंबई से आधा अकेला सिंगापूर कंट्री आहे. पण त्यांच्याकडे सहा मेट्रो लाईन्स आहेत वेगवेगळ्या, लाल, हिरवी, पिवळी, निळी, चॉकलेटी, तांबडी, अशा छह मेट्रो है उनके पास. आमच्याकडे एक आहे, ती पण मरतुकडी आहे. एक मेट्रो हमारे पास है, वो भी ठीक ठाक से चलती नहीं है. जो रास्ता बनता है, उसका कॉन्ट्रैक्ट नेता को मिलता है, रास्ता खराब. जे दवाखाना बांधला, त्याचं कॉन्ट्रॅक्ट नेत्याला, दवाखाना खराब. शाळा बांधायला दिली, ती नेत्यालाच मिळाली, ती शाळा खराब. तुमचा रस्ता खराब, शाळा खराब, दवाखाना खराब, मग राहिलं काय? हवा राहिली, हवा. ये हवा का क्या बताऊं? सिंगापूरमध्ये आम्ही बघितलं, रात्री PM 2.5 आणि PM 10 6%, दिवसा 12%. भारतामध्ये आलो, एअरपोर्टला उतरल्याबरोबर चेक केलं, 250, 300, 350, दिल्ली में 400 आहे. म्हणजे आम्ही सिंगापूरपेक्षा दोन, तीन, चार पट नाही, जवळपास 50 पट प्रदूषित वातावरणामध्ये राहतोय. कल की न्यूज थी सत्यमूर्ति सर, दिल्ली के 20 लाख बच्चों के फेफड़े बदलने की जरूरत पड़ी है, इतना एअर पोल्युशन हुआ है. याच्याबद्दल कोणी बोलत नाहीये. खर तर आता आम्ही जात, धर्म, भाषा, प्रांत याच्यावर भांडण्यापेक्षा, लढण्यापेक्षा आम्हाला शुद्ध हवा पाहिजे, शुद्ध पाणी पाहिजे, चांगल्या शाळा पाहिजेत, चांगले दवाखाने पाहिजेत आणि सगळ्यात जास्त आमचं रोज जे कंबरडं मोडतंय ना, ते रस्ते नीट पाहिजेत. खड्डे मुक्त रस्ते पाहिजेत, खड्डे मुक्त रस्ते पाहिजेत आणि त्यासाठी चांगले लोक राजकारणात आले पाहिजेत. लोक सांगतात की इलेक्शन लढायचं म्हणजे खूप खर्चा लागतो, पैसा बांटना पड़ता है, मटन बांटना पड़ता है, दारू बांटना पड़ता है, साड़ी बांटना पड़ता है और क्या क्या बांटते, क्या मालूम नहीं.